नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
खरं तर निवडणुकीचे त्या ठिकाणी प्रचार जवळजवळ अर्धा त्या ठिकाणी पूर्ण झालेला आहे आणि या निवडणुकीच्या याच्यामध्ये विरोधी पक्षाचा उमेदवार अजून त्या ठिकाणी ठरलेला नाही. खरं तर मी पहिल्यांदाच म्हणालो होतो की ही निवडणूक एकतर्फी आहे आणि खासदार विनायक राऊतांचं झंझावत पाहून त्या ठिकाणी विरोधक उमेदवारी घेण्यासाठी विरोधामध्ये त्या ठिकाणी त्यांची हिंमत त्या ठिकाणी होत नाही आणि जरी कोणी त्या ठिकाणी उमेदवार असला तरी त्या ठिकाणी खासदार विनायक राऊत हेच त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने या मतदारसंघामधनं त्या ठिकाणी निवडून येतील. आपण खऱ्या अर्थानं म्हणजे या सगळ्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये किंवा अर्ज भरण्याच्या आता जवळजवळ 2-4 दिवसच अर्ज भरण्याचे शिल्लक राहिलेले आहेत आणि या अर्ज भरण्यामध्ये काय नेमकं त्या ठिकाणी कोण उमेदवार असणार आहे आणि म्हणजे जरी शिवसेनेनं किंवा महाविकास आघाडीचा उमेदवार त्या ठिकाणी विनायक राऊत हे त्या ठिकाणी या संपूर्ण मतदारसंघामध्ये जवळजवळ 300-350 किलोमीटरचं अंतर आहे, जवळजवळ 2200 गाव आहेत आणि जवळजवळ 23,000 वाड्या आहेत. या संपूर्ण मतदारसंघामध्ये त्यांचा 2 वेळा त्या ठिकाणी दौरा झालेला आहे, लोकांशी संपर्क झालेला आहे आणि ते प्रत्यक्ष मतदारांशी त्या ठिकाणी कार्यकर्त्यांची भेटीगाठी झालेल्या आहेत, बैठका झालेल्या आहेत आणि त्यामुळे हा निकाल हा त्या ठिकाणी एकतर्फी होणार आहे. मोठ्या मताधिक्यानं खासदार विनायक राऊत या मतदारसंघातनं निवडून येतील. खरं तर गेल्या 10 वर्षामध्ये जो जनसंपर्क खासदार विनायक राऊतांनी या मतदारसंघामध्ये ठेवला आहे, अनेक विकासाचे प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने या मतदारसंघामध्ये लोकशाही निर्माण करण्याचं काम हे गेल्या 10 वर्षामध्ये खासदार साहेबांनी केलेलं आहे. अनेक रस्ते असतील, आरोग्य असेल, वीज असेल, पाणी असेल, शिक्षण असेल, या सगळ्यावर त्या ठिकाणी काम खासदार विनायक राऊतांनी या संपूर्ण मतदारसंघामध्ये उभं केलेलं आहे आणि त्यामुळे एक आपल्या सर्वसामान्यांचा हक्काचा माणूस, एक हक्काचा खासदार अशी प्रतिमा खासदार विनायक राऊतांनी आपल्या कार्यातनं निर्माण केलेली आहे आणि तोच प्रचार फार पुरेसा या निमित्तानं आहे आणि त्याचमुळे खासदार विनायक राऊत हे मोठ्या मताधिक्याने या मतदारसंघातून निवडून येणार.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.